नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ठरलं तर मग प्रेक्षकांचा संताप आता वर्ष लावा सायलीच्या आईबाबा शोधण्यासाठी. अर्जुनने सायलीच्या आईबाबांना शोधण्यासाठी कंबर कसली आहे. गोकुळाष्टमीच्या एपिसोडमध्ये मधुभाऊ अर्जुनला सायलीच्या आईबाबा जिवंत असल्याचं सांगतात, पण नागराज मधुभाऊंना मारण्याचा कट रचतो. त्यामुळे ते बेशुद्ध होतात आणि कोमात जातात. सायलीच्या बालपणाची गोष्ट मधुभाऊंना माहीत असते, पण ती काहीच सांगू शकत नाही. त्यामुळे अर्जुन आश्रमात शोध घेण्याचा प्रयत्न करतो. आश्रमामध्ये प्रत्येकाची गाठोडी असतात, पण सायली आणि प्रियाचं गाठोडं मात्र गायब असतं. त्यामुळे अर्जुन समोर प्रश्नचिन्ह उभं राहतं. अशातच आता सोशल मीडियावर ठरलं तर मग या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला. या प्रोमोमध्ये अर्जुनला सायलीचं शाळेचं I card सापडतं. मालिकेच्या प्रोमोमध्ये अर्जुनला सायलीचं शाळेचं I card सापडल्यानंतर सायली खोलीत येते आणि अर्जुनची बॅग तपासते. त्या बॅगमध्ये सायलीला तिचं I card सापडतं. ते बघून सायलीला धक्का बसतो. तेवढ्यात अर्जुन खोलीत येतो आणि म्हणतो, तुझ्या खऱ्या आईबाबांना शोधण्यासाठी मी. त्यावर सायली म्हणते, जेव्हा जेव्हा मला माझी माणसं मिळाली आहे तेव्हा तेव्हा मी माझ्यापासून दूर गेली. आता कुठे मला माझी माणसं मिळाली आहेत. उद्या आईबाबाच्या शोधात अशी काही गोष्ट वाईट बातमी निघाली तर मी पुन्हा नाही सावरू शकणार स्वतःला. प्लीज माझ्या आईबाबांचा शोध नका घेऊ, असं म्हणत सायली अर्जुनच्या पाया पडते. अर्जुन म्हणतो, बायको जे तुझं आहे ते तुझ्याजवळ येणारच, तुझे आईबाबा मी शोधून काढणारच. ठरलं तर मग मालिकेच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत प्रतिक्रिया दिली आहे. काहींनी मालिकेला ट्रोल केलं आहे. अजून खूप एपिसोड करायचे आहेत म्हणून लेखक काहीतरी स्टोरी लिहितोय, फालतूपणा दाखवत आहे. आता वर्ष लावा सायलीचे आईबाबा शोधण्यासाठी. आता फक्त आय कार्डवरचा फोटो बघितलाय, अजून 4 भाग लागतील तिचं नाव त्यावर शोधायला, अशी कमेंट नेटकऱ्यांनी यावेळेस केली आहे. दरम्यान अर्जुनला सायलीचा I card सापडल्यामुळे तो सायलीच्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोहोचू शकेल का हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.